जिल्हा परिषद शाळा आमची छान. बघा, सर्व मुलांना सर्व गुणसंपन्न करण्यासाठी विविध प्रकारचे उपक्रम शाळामध्ये, जिल्हा परिषद शाळांमध्ये घेतले जातात. आज मेहंदी, कशाप्रकारे मेहंदी काढायची हं आणि ज्यांना काढता येते त्यांच्यापासून इतरांना प्रेरणा कशी मिळेल, हे सुद्धा या ठिकाणी या छोट्याशा उपक्रमातून लक्षात येतात. काय नाव आहे तुझं? यश यशस्वी.
बघ ना इकडे मोबाईलकडे.
सहावीचे. काय नाव आहे? यशस्वी. सहावीची विद्यार्थिनी आहे आणि या इथं बाकीच्या सहावीच्या आहे. तसंच एक दुसरे इकडे काय, पळसाच्या पानाच्या पत्रवाड्या पत्राळ्या.
पत्रावळ पत्रवाळी.
हां, बघा, म्हणजे जुनं ते सोनं म्हणतात आहे ना. आज बफे ही सिस्टीम आली, पण जुन्या पद्धतीमध्ये कसे पानावर जेवायचे, पानं कसे तयार करायचे, हे सुद्धा आम्ही या ठिकाणी मुलांना शिकवत आहेत. असे हे छोटे मोठे उपक्रम घेऊन मुलांना सर्व गुणसंपन्न करण्याचा हा आमचा प्रयत्न आहे.
व्यावसायिक शिक्षण.
व्यवस हां, म्हणजे पुस्तकी शिक्षणाबरोबरच व्यावसायिक शिक्षणसुद्धा या ठिकाणी मुलांना अपेक्षित आहे आणि आम्ही ते देण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहोत. बस.